स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अनेक घटना घडताना दिसून येत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष निवडणूक लढवण्यासाठी आमच्या संपर्कात असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये सोलापूर आणि धाराशिव आणि सोलापूरचे संपर्क प्रमुख अमोल जगदाळे, जिल्हाध्यक्ष अजित कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीर शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादी अजित पवार गट, एम I am यांच्यासोबत भाजपाविरोधात लढण्यासाठी हे पक्ष सध्या बोलणी करत असल्याचीही माहिती देण्यात आली. यावेळेस प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अनेक प्रभागात उमेदवार देणार असल्याची माहिती अजित कुलकर्णी यांनी दिली.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आदरणीय बच्चूभाऊंच्या आदेशाने महानगरपालिका पूर्ण महाराष्ट्रात लढवली, त्याबरोबर सोलापूर सुद्धा महानगरपालिका लढवण्याचे ठरवलेले आहे. प्रभाग क्रमांक एकवीस असेल, वीस एकवीस असेल, चौदा आठ आणि पंधरा काही प्रभागांना टार्गेट केलेले, जवळ आठ ते दहा आम्ही लढवण्याचे ठरवलेलं आहे. काही पक्ष आहेत, काही पक्ष म्हणण्यापेक्षा अजितदादा गटांचे कडनं आम्हाला बोलवण्यात आलं आणि शरद पवार साहेबांच्या पक्षातून सुद्धा बोलवण्यात आलं आणि आम्ही सुद्धा एक दोन पक्षांकडे म्हणजे गेलो होतो, जेणेकरून की बाबा आपण एक चर्चा करावी म्हणून. तर मैत्री लढत करण्याचा जो विषय आहे तो आलेला आहे, त्या स्थानिक नेत्यांवर आमची चर्चा आहे आणि ते पण स्थानिक नेत्यांना चर्चा झाली असताना वरिष्ठांना, पक्षांच्या वरिष्ठांना किंवा पक्षप्रमुखांना, प्रदेशाध्यक्षांना चर्चा करून सांगलेले. मी सुद्धा आज संध्याकाळी उद्या संध्याकाळपर्यंत आमचे वरिष्ठ असतील, आमचे अमोल जग जगदाळे असतील संपर्क प्रमुख, हे आदरणीय आमचे बच्चूभाऊंना म्हणजे इथला जो काही आढावा आम्ही ठरवल तो आढावा जो आहे तो पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवतील आणि तिथून जे काही निर्णय होईल त्याच्यानंतर आपण प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सोलापूर महानगरपालिका आपण केलेलं काम, आंदोलन वगैरे लोकांना किती पोहोचलो, अनेक जे काही आपण ह्याचे कामं केलेले आहेत, समा समाज उपयोगी कामं केलेले आहेत, तर कुठपर्यंत आपण हे लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे, आपण काय करू शकतो, लोक आपल्याला बाबा महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये आपल्याला स्वीकारतील किंवा अशी अपेक्षा आम्ही सोलापूरकरांकडून मी बाळगतो. आणि आमचे संपर्क प्रमुख जमीर भाई शेख यांच्याकडे सुद्धा काही पक्षांचे निरोप आले आहेत, बाकीचं काय असतील ते खुलासा जमीर शेख करतील.
एकीकडे महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच पक्ष या ठिकाणी ज्यांना शड्डू ठोकत असताना प्रहार आता यांच्या सोबत आता जे ना दोन हात करण्यासाठी तयार आहे. आपण बघत असाल की गेल्या पन्नास साठ वर्षापासून महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर आज अवस्था सोलापूर शहराची खेड्यापेक्षाही खराब आहे. सर्वच पक्ष म्हणतात, काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, ते सांगतात की आम्ही खूप विकास केला. तर खूप विकास केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूर शहराला हे मोठा खेडा का म्हटलं जातं याचा उत्तर त्या पक्षांनी देणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलंय की आज सुद्धा चांगले दिवाबत्तीने रस्ते नाहीये, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य प्रश्न दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि याच्याकडे मात्र कोणी लक्ष देत नाहीये. तर याच्यासाठी प्रहार निवडणूक लढवणार आहे. प्रहारचे सात आठ प्रभाग आम्ही टार्गेट करून त्या चांगल्या पद्धतीने कसं लढून जिंकता येईल ते आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि या माध्यमातून सांगतो की अनेक पक्षाकडून जसं की एम I am बरोबर सुद्धा काही आमची चर्चा चालू आहे, राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीवर चर्चा चालू आहे, काँग्रेसची काही पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा चालू आहे, समाजवादी पार्टीचे काही लोक भेटून गेले. तर आम्हाला एवढंच म्हणायचंय की जो शहराचा विकास करल, शहराच्या सामान्य लोकांचा जो प्रश्न मार्गी लावल त्यांच्याबरोबर एकतरी आम्ही जाऊ, नाहीतर आम्ही स्वतंत्र लढण्याचा असा विचार करतोय. आणि बऱ्याच ठिकाणी आमचा आता वंचित बरोबर पण चर्चा चालू आहे की वंचित, एम I am आणि प्रहार अशी एक चर्चा काही लोक घडवत आहेत, आमच्यापर्यंत काही निरोप आलेले आहेत. तर तशा पद्धतीचा निरोप जर समजा तिघांचा एकमत झाला तर त्याही पद्धतीने पुढे नसं तर अजितदादा गटाचे जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांचाही काही म्हणजे निरोप आहे, ते म्हणतात की आमच्यासोबत येऊन लढा. तर आता कसं आहे, भाजप सोडून इतर कुठल्याही पक्षाबरोबर आम्ही युती करून आघाडी करून लढण्यासाठी तयार आहोत. कधी सोडली साथ? धरली कधी होती?
भाजप बरोबर नाहीच आहे आम्ही पहिल्यापासून.
नाही, धरली कधी होती?
अनेक वर्ष आपण भाजपाबरोबर काम केलेलं आहे, बच्चू कडू पण भाजपा
चुकीचं आहे हा.
बघा, आम्ही तुम्हाला अजून एकदा मी सांगतो, आम्ही भाजप सोबत कधीच नव्हतो.
भाजपाबरोबर आहे.
आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना एक चांगले व्यक्ती म्हणून बच्चू भाऊ त्यांच्या सोबत गेलो होतो. भाजप सोबत आम्ही कधीच गेलो नाही, कधीच जाणार
एकनाथ शिंदे साहेबांनी जे काही दिव्यांग मंत्रालय देतो म्हटल्यानंतर बच्चू भाऊंनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेलेलं आहे. आता तुम्ही ते फ्लॅशबॅक मध्ये गेलं की ते देवेंद्र फडणवीसांनी फोन केला, हे ते या गोष्टी वेगळ्या आहेत. पण एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आम्ही होतो कायमचे आणि भविष्यात जर एकनाथ शिंदे साहेबांनी जर आम्हाला बोलवलं तर एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहू, पण बीजेपी बरोबर नाही. कारण दिव्यांग मंत्रालय मंजूर करणारा एकमेव माणूस महाराष्ट्रातला आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री होते साहेब एकनाथ शिंदे साहेब. भाऊंना शब्द दिला होता आणि दिव्यांगांसाठी बच्चू भाऊ त्यांच्याबरोबर गेलेले होते.
नाही, कधी युती होणार नाही. बिना लग्नाचे राहू पण ती युती करणार नाही. आता तुम्हाला सांगतो, दोनदा लग्न झाल्यासारखी परिस्थिती, एकदा पहाटेची, नंतर आता आहे.
पण बसले मांडीला मांडी लावून, मांडीला मांडी लावून बसलेत ना.
याचंही उत्तर मिळणं गरजेचं आहे ना.
शंभर टक्के मधनं खालिद मनियारचं नाव म्हणजे अव्वल स्थानी,
चालेल.
आहे का?
शंभर टक्के.
थांबणार आहे.
नाही नाही, उभा करू आम्ही त्यांना.
हो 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 शंभर टक्के उभारणार.
ते नाराजगी आहे.
नाही, नाराज वगैरे कोण नाही आहेत. कसं असतं माहिती का की एखाद्या गोष्टीला
नाराज काही नाहीये आम्ही.
अयुब भाई, पूरे शहर की प्रेस चालू है, एखादे विषय
होत असतं ते हा
नाही, पक्ष
नाराज
अच्छी चीज.
पक्षाचं तुमच्या
हाँ, तो नाराज विराज कौन भी नहीं, सब जन लड़ने
नाराज महाराज वगैरे आपण काय महाराज नाही आहेत,
नाही नाही, विचारू द्या की प्रश्न.
वाले. हाँ,
पक्ष उमेदवार उभारणार
म्हणजे पदाधिकारी का पदाधिकारी म्हणून फक्त खालिद मनियारची टीम आणि आमचे अब्बास अली यादगिरी प्रभाग क्रमांक अकरा मधनं हे शहर उपाध्यक्ष आहेत, ते इच्छुक आहेत, त्यांची टीम तयार आहे सध्या तरी.
किती जागांसाठी तुम्ही
नाही, ते काय म्हणतात,
पण पदाधिकारी
नाही, किती जागा
किती किती जागा प्रहार
म्हणून
किती जागा जागा लढवणार असं म्हणत त्यांना?
लढवणार म्हणतात ते.
जे आठ आठ ते दहा प्रभागामध्ये आमची तयारी चालू आहे.
आठ ते दहा प्रभाग आम्ही लढवणार आहोत.
हो, प्रभाग प्रभाग
हो.
तुम्ही मगाशी सांगितलं की वीस जागा लढवणार.
प्रहार प्रहार दिव्यांगांसाठी, महिलांसाठी काम करते.
तुम्ही सगळी जी नावं सांगता आता ती सगळे तुमचे पदाधिकारीच आहेत, दिव्यांग.
त्यांना प्रथम रेफर राहील. महिला तर दोन आहेतच, दोन महिला आणि दोन जेंट्स, इथे शासनाचाच नियम आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या दिव्यांगामध्ये पण पहिल्यांदा रेफर, जर आमचा दिव्यांग जर एखाद्या ठिकाणी उभा राहत असेल ना, आम्ही तिथे जर असेल समजा, तर आम्ही बॅकला जाऊ, पण दिव्यांगाला चान्स देऊ.
नाही नाही दिव्यांगांना आपण पहिल्यांदा देऊ.
दिव्यांग असतील, तृतीयपंथी असेल त्यांना सुद्धा आम्ही सन्मानाने ज्यांना तिकीट द्यायला तयार आहोत.
तयार आहे.
दिव्यांगच नाही तर तृतीयपंथी सुद्धा आले तर आम्ही त्यांना द्यायला तयार आहे सन्मानाने. आणि मातब्बरांच्या विरोधात काही दिव्यांग दिव्यांग असतील, तृतीयपंथी असेल, त्याचंही आम्ही प्लॅनिंग करतो की मातब्बर जे लोक आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही देण्यासाठी प्रयत्न करतोय.
एवढी मोठी केंद्रात बीजेपीची सत्ता आहे, महाराष्ट्र राज्यात बीजेपीची सत्ता असून सुद्धा आपले इथले जे पालकमंत्री आहेत ते असफल ठरलेले. नगर परिषदमध्ये बारा जागा ते तीन जागा आलेले आहेत ना, तरी पण सगळेजण जर बीजेपी मध्ये गेले, सगळे कोण उठसूट बीजेपी मध्ये, कोण उठसूट बीजेपी, मग बीजेपी मध्ये ओरिजिनल जे कार्यकर्ते आहेत, काय काही समजा काँग्रेसमध्ये काही लोक नाराज आहेत, ते सुद्धा माझ्या काही टच मध्ये आहेत, जर आम्हाला इकडे नाही मिळालं तर इकडे द्यावं लागेल तुम्हाला म्हणून त्यांना सुद्धा आम्ही सन्मानाने आले की त्यांना पण तिकीट देण्याचे आम्ही म्हणजे प्रयत्न करून शंभर टक्के संबंधित वरिष्ठांची चर्चा करून त्यांचं पण समाधान करू.
भाजप भाजपमधले सुद्धा काही नाराज प्रहारकडे येण्यासाठी उत्सुक आहेत, इच्छुक आहेत. येणाऱ्या वेळेत तुम्हाला समजेल की कशा प्रकारे गेम चेंजर प्रहार ठरल. आणि मी तुम्हाला जास्ती सांगत नाही, चार जर नगरसेवक प्रहारचे महानगरपालिकेमध्ये गेले तर महापौराला खांद्यावर बसून बाहेर आणल्याशिवाय, आयुक्ताला खांद्यावर बसून बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
नेमकी प्रहारचं काहीतरी ठरलं असेल ना की बाबा आपण ह्या पक्षावर
तुमच्या मागण्या काय नाही,
नाही, आम्ही एकच विचार केलाय.
मागण्या काय नाही.
काहीतरी अट घातली असेल ना प्रहारने,
जनसामान्यांचं काम जो पक्ष करल, आम्ही आतापर्यंत तेच केलेलं आहे. जवळजवळ यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व टीमवर अनेक गुन्हे दाखल झाले, सगळे पत्रकारांना माहित आहे, तुम्हीच अनेक चांगल्या बातम्या केलेल्या आहेत. आम्हाला जे काय उंच जे प्रहारला आज सगळ्या पक्षापेक्षा जे उंच स्थान आहे, अनेक सर्व तुमचे काही पत्रकार बांधव सर्वच त्यातले मग चॅनलचे असतील किंवा प्रिंट मीडियाचे असतील, त्यांनी आम्हाला जे उचलून धरलेलं आहे, त्यांनी जे मोठं स्थान दिलंय त्याच्याबद्दल तुमचं खास करून आभार मानायला पाहिजे. कारण आमचे प्रत्येक आंदोलन तुम्ही कव्हर केले, प्रत्येक आंदोलनातून आम्हाला चांगलं यश मिळालं, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचू शकलेलो आहे. आम्ही दुटप्पी भूमिका घेणार नाही. काही लोक आमच्याबरोबर चर्चा केलीत आणि आम्ही काही लोकांबरोबर चर्चा केलेली आहे, त्यातून काय निष्पन्न होणार आहे हे काय आज उद्यामध्ये ज्या तीस तारखेपर्यंत फायनल आहे, तीस तारखेपर्यंत तुम्हाला आज ते कळून अजून एक आपण रीतसर प्रेस मीट घेऊया आणि त्यामध्ये तुम्हाला म्हणजे सगळंच साफ होऊन जाईल.
फक्त महापालिकेपुरतेच मर्यादित राहणार आहे का फक्त
बाबा मिस्त्री संपर्कात आहे आणि माजी नगरसेवक सुद्धा संपर्कात आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने त्यांना प्रहार लढल, चांगल्या पद्धतीने जे चांगले उमेदवार, मजबूत उमेदवार देण्यासाठी निवडून येईल अशा पद्धतीचे उमेदवार देण्यासाठी मी प्रयत्न करत आहोत. माहितच ना, आता मध्यंतरी मोर्चाला मध्ये होतच नव्हतं.
संपर्कात आहेत म्हणता तुम्ही.
संपर्कात आहेत ना मग आता निवडणूक लढवण्यासाठी.
पक्षात आहे म्हणल्यावर संपर्कची आवश्यकता लागत नाही.
भाई ऐका ना, मी तुम्हाला सांगतो ऐका, निवडणूक लढवण्यासाठी आता सध्या वातावरण असं खराब झालं आहे की आता कोण कुठं कधी जाईल काय करत सांगता येत नाही. आता ह्यात तुम्ही जर समजा अशा प्रकारचे प्रश्न विचारत असाल, आता लढणार कोण? आता एबी फॉर्म घेऊन उभं राहिला माणूस उद्या सकाळी दुसऱ्या एबी फॉर्मवर निवडणूक लढत हे सांगता येत नाहीये. खरं तर जन खरं तर तुम्हाला सांगतो, जनतेने आता ठरवलं पाहिजे, जे लोक पक्षांतर करतात, जे लोक पक्षाची इमानदारी ठेवतात ते जनते जनतेची काय इमानदारी ठेवणार या अशा
म्हणजे बाबा म्हणजे बाबा जातील असं म्हणतात.
माझ्या ऐकण्यात आलं की बाबा चौदाशे लोक बीजेपी कडून इच्छुक आहेत.
पद्धतीने विचार करावा.
आता ते काय माझ्यापेक्षा जास्त मीडियाला माहित असतंय. मीडियावाल्यांनी याचा म्हणजे विचार केला पाहिजे की बाबा एकशे सहा सव्वीस प्रभाग एकशे सहा नगरसेवक काय असेल असेल तर मला सांगा, एकशे दोन एकशे दोन नगरसेवक, तर मला सांगा एकशे दोन नगरसेवकासाठी जर चौदाशे फॉर्म बीजेपीकडे येत असतील तर मी काय सगळ्यांना देणार आहेत का? जे ओरिजिनल खरं बीजेपी पहिल्यापासून आहेत, जे राष्ट्रवादीमध्ये पहिल्यापासून आहेत, जे काँग्रेसमध्ये पहिल्यापासून आहेत, जे खरंच आज उद्या इलेक्शन लागणार आणि त्या इलेक्शनसाठी मी प्रयत्न करतोय म्हणून त्यांनी कुठे जायचं? जे खरेच कट्टर समर्थक आहेत प्रत्येक पक्षाचे, तसं आम्ही सुद्धा प्रहारचे कट्टर समर्थक आहेत, पण जर त्यांना जर तिकीट नाही दिलं तर सन्मानाने आम्ही तिकीट देऊ, हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो आमच्या संपर्क प्रमुखासमोर.
ते पण संपर्क करायला करायला लागलेत आमच्याकडे.
त्याच्यासाठी जवळजवळ साठ जवळजवळ साठ ते सत्तर एबी फॉर्म आणून ठेवलेले आहेत.